मनाला स्थिर करण्यासाठी नामस्मरण हा एक उपाय आहे. त्या नामस्मरणाची सुद्धा स्पर्धा चालू आहे. नामस्मरण कोणासाठी करायचंय? ते आपल्या आपल्यासाठी करायचंय. आपलं चित्त शुद्ध व्हावं, स्थिर व्हावं आणि शुद्ध अंतःकरणातून आपल्या ठाई आपल्या हातून चांगलं काम घडावं म्हणून नामस्मरण आहे. एक गंगा नाव एक गवळण होती चंद्रा नावाची, ती एका महाराजांकडं दूध द्यायला जायची आणि काठोकाठ माप भरून द्यायची, एक टिपका भर पण माप वरतून जास्त घालायची नाही. आणि आपलं लक्ष कशाकडे असतंय दूधवाल्याच्या? त्यातल्या त्यात पहिल्या मापाकडं, ते वरतून एक धार टाकतं, आपलं लक्ष त्या धारेकडे असतं. चंद्राने कधी टिपका भर पण दूध महाराजांना जास्त घातलं नाही. महाराज असे जपमाळ जपत बसलेले होते. त्यांचा शिष्य दूध घ्यायला गेला. नेहमीप्रमाणे महाराजांनी बघितलं, काठोकाठ माप भरून दिलं, टिपका भर जास्त घातलं नाही. त्याच वेळेला त्या चंद्राला गल्लीतल्या एका लहान पोराने हाक मारली, ए मावशी मला जरा दूध देशील? मावशी म्हणल्यावर चंद्रा म्हणली दूध पाहिजे, जा गडवा घेऊन ये. पार सांडूस्तोवर गडवा भरला. ते घरी घेऊन निघालं दूध. चंद्रा म्हणली घरी न्यायला काय, घरी न्यायला पाहिजे, हे पिऊन घे, घरी न्यायला तुला दुसरं देते. त्यानं गाडवा भर दूध पिऊन घेतलं, घरी न्यायला दुसरं दिलं. आता मात्र महाराज चिडले. महाराज म्हणले चंद्रा मी तुला पैसे देतो, कधी टिपकाभर दूध जास्त घातलं नाही, आणि या पोरानं तुला काय मावशी म्हणून हाक मारली, त्याला प्यायला वेगळं दूध, घरी न्यायला वेगळं दूध. आडानी चंद्रा महाराजांना म्हणली महाराज पैसे देणं आणि पैशाच्या बदल्यात मी दूध देणं हा व्यवहार झाला. त्या लेकरानं मला मावशी म्हणून हाक मारणं हे प्रेम आहे, त्यात कसलं मोजमाप आलं म्हणून? त्याच्यात मोजमाप नाही म्हटले प्रेमात भक्तीत. आणि याच्यावर महाराजांना चंद्रा म्हणते महाराज तुम्ही तर नाव सुद्धा मोजून घेता, आता तर मशीन आलेत, आता बॅनर लागतात एक कोटी राम नामात. सांगायचंय कुणाला? सुख हे दाखवण्याची गोष्ट नाही, आनंद हे दाखवण्याची गोष्ट नाही, ते आपल्या मनात. आणि म्हणून आपल्या अंतःकरणासाठी, आपल्या मनासाठी आपल्याला हे करता येईल का? मला वाटतं याचा विचार करा.